जग बदल घालुनी घाव, मज सांगून गेले भीमराव. पृथ्वी ही शेषनागाच्या मस्तकावर तरलेली नसून ती कष्टकरी शेतकरी व श्रमिकांच्या तळहातावर तरलेली आहे, असे ठणकावून सांगणारे, मनामनात क्रांतीची ठिणगी पेटवणारे, छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा रशिया चौकात नेऊन गाजवणारे, स्वतंत्र चळवळ आणि संयुक्त महाराष्ट्र चळवळीतील अग्रणी योद्धा, विचारवंत, साहित्यिक प्रबोधनकार आणि समाजसुधारक, थोर साहित्य सम्राट, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती ठिकठिकाणी साजरी. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. जालना जिल्हा प्रतिनिधी हेमचंद्र चिंदोटे यांनी दिलेल्या माहितीनुसार जालना जिल्ह्यातील जाफराबाद शहरात लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करण्यात आली. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून BK Jadhav तर कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून आमदार संतोष दानवे, प्रमुख वक्ते म्हणून रमेश विठोरे तसेच तहसीलदार भगत मॅडम यांची प्रमुख उपस्थिती होती.
साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आज आपण आहोत जाफराबाद शहरात आणि आपल्यासोबत चळवळीतील कार्यकर्ते जाफराबाद शहरातील जाधव सर म्हणून आहेत. आज आपण त्यांच्याकडून थोडक्यात जाणून घेणार आहोत. जाधव सर, अण्णाभाऊ साठे म्हणत होते की जग बदल घालून घाव, गेले सांगून मला भीमराव. याचा सविस्तर आपण कार्यकर्त्यांपर्यंत कसा मेसेज द्याल ते थोडक्यात सांगा.
अण्णाभाऊ साठेंनी त्यांची जी जगप्रसिद्ध कादंबरी बघीरा ही बाबासाहेबाच्या झुंजार लेखणीस अर्पण केलेली होती आणि बाबासाहेबाचे विचार त्यांना पटलेले होते, म्हणूनच त्यांनी जगबदल घालून घाव म्हणजे सांगून गेले भीमराव असं त्यांनी संबोधलेले आहे.
येणाऱ्या काळात आज नवीन तरुण पिढी असे आपण पाहतो की बऱ्याच ठिकाणी आपली तरुण पिढी भरकटलेली दिसते. यांना एकत्रित राहण्यासाठी यासाठी आपण या माध्यमातून आमच्या लोकप्रश्न न्यूजच्या माध्यमातून काय सांगाल?
तरुण पिढीला एवढंच सांगणं आहे की भविष्यकाळ हा जग हे आता कॅम्प्युटरचं जग आहे आणि प्रत्येकानं शिकावं, मोठं व्हावं, स्पर्धेसाठी टिकावं असं मी समाजाच्या जे तरुण मंडळी त्यांना असं मी आवर्जून सांगतो.
चळवळ ही महापुरुषांची टिकून राहावी त्यासाठी काय सांगाल आपण?
महापुरुषांची प्रेरणा प्रत्येक जाती धर्मात प्रत्येक माणसाला मिळते, म्हणून जे आपले हे असतात महापुरुष असतात त्यांचे विचार प्रत्येक तळागाळात रुजले पाहिजे ही माझी अपेक्षा आहे.
हेमचंद्र चिंदोटे, लोकप्रश्न न्यूज, जाफराबाद.
त्यानंतर बुलढाणा जिल्ह्यातील मातोश्री सिंदखेडराजा तालुक्याचे प्रतिनिधी विजय भालमोडे यांनी दिलेल्या माहितीनुसार मातोश्री सिंदखेडराजा शहरात अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त शहरातून भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर जयंतीनिमित्त कार्यक्रमाचे आयोजक अण्णाभाऊ साठे मित्र मंडळाचे प्रभाकर घोंगडे, बाळासाहेब गायकवाड, किशोर साळवे, देवानंद घोंगडे यांच्या माध्यमातून भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले.
रक्तदान शिबिरात असंख्य रक्तदात्यांनी रक्तदान करून सामाजिक बांधिलकी जोपासत अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन केले. कार्यक्रमानंतर आयोजकांनी दिलेल्या लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्राला प्रतिक्रिया.
नमस्कार, मी लोकप्रश्न न्यूज तालुका प्रतिनिधी विजय बालमोडे. आज अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव समितीतर्फे सिंदखेडराजामध्ये भव्य मिरवणूक आणि रक्तदान शिबिरचे आयोजन केलेलं आहे आणि तसेच कामगार, गवंडी कामगार, बांधकाम कामगार, मजूर कामगार यांचं एक इथं अण्णाभाऊ साठे जयंतीच्या निमित्ताने कामगार नोंदणीचे एक अभियान चाललेलं आहे. तरी आपले धोंगडे सर आपल्याला या संदर्भात जयंतीच्या संदर्भात थोडी माहिती देतील, कार्यक्रमाच्या आयोजनाची माहिती.
आज जिजाऊ मासाहेब यांच्या पुण्य पावनभूमीमध्ये लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंतीचा उत्सव सोहळा साजरा होत आहे. त्यानिमित्तानं या सिंदखेडराजा नगरीमध्ये भव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले आहे. त्याचबरोबर रक्तदान शिबिराचे सुद्धा आयोजन करण्यात आलेले आहे. त्याबरोबर कामगार मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. या तालुक्यातील विविध भागातील, ग्रामीण भागातील सगळ्या गोरगरीब जनतेला आपली नाव नोंदणी करण्याची संधी इथे उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर रक्तदान शिबिरामध्ये विविध लोकांना इथे येऊन रक्तदान करण्याची संधीसुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. आजच्या या मेळाव्याचं डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेला अभिवादन करण्यासाठी माननीय आमदार मनोजभाऊ कायंदे इथे आले. त्यांनी दीपप्रज्वलन केलं व कार्यक्रम आटोपल्यानंतर ते आपल्या दुसऱ्या कार्यक्रमासाठी गेलेले आहेत. इथे सर्व समाज बांधवांनी एकत्रित येऊन कार्यक्रम साजरा केला. बरेचशा बहुसंख्य मंडळी या कार्यक्रमामध्ये उपस्थित होती. सगळे या कार्यक्रमाला उपस्थित झाले, कार्यक्रमाची शोभा वाढवली. त्याचबरोबर प्राध्यापक साबळे, कांबळे साहेब, साबळे साहेब ही मंडळी, देवानंद धोंगडे, गायकवाड, मनोज तिवारी आणि इतर मित्रमंडळांनी या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी कष्ट घेतले. त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि कार्यक्रम संपला असे जाहीर करतो.
आपण बघत आहोत लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. आता असंघटित कामगार संघटनेची नोंदणी आतापर्यंत किती झाली, आता आपण ह्या ताईंना विचारून घेऊ. मॅडम, आतापर्यंत कामगारांची नोंदणी किती झाली?
15 की 20 झाले.
20 झाली.
हां.
अजून आता किती वाजेपर्यंत चालणार हा कार्यक्रम?
5 वाजेपर्यंत आहे.
5 वाजेपर्यंत.